या सगळ्या लोकांना मला सांगायचंय, या maharashtraमधली 60% जनता आज आमच्या बरोबर आहे. आणि इथल्या पुढाऱ्यांना सांगायचं आहे, सर्व पक्षांना सांगायचं आहे, आम्हाला तुम्ही आता गृहीत धरू नका, कारण आमच्या हिताच्या बरोबर कोण येईल आम्ही त्याला मत देऊ, पण आमच्या बरोबर जर कोण येणार नसेल तर या maharashtraमध्ये फुले शाहू आंबेडकरांचा हा maharashtra ताट मानेनं आम्ही उभे करणार आहोत.
तुम्ही चॅलेंज स्वीकारला आणि हलगीच्या आवाजात या ठिकाणी आले, तुमचं काय चॅलेंज असणार आहे?
मला नगरपर्यंत येऊन न देण्याची धमकी दिली होती, पण माझ्या सांगोल्यापासून नगरपर्यंत मी हलग्या लावून आलोय आणि इथं हजारोंचा जनसमुदाय घेऊन आलोय.
तुमचं काय चॅलेंज आहे तुम्हाला धमक्या देणाऱ्यांना?
धमक्या देऊ नका. काट्या कुऱ्हाडी तलवारीचा काळ गेला, आता बाबासाहेबांच्या लेखणीचा काळ आहे, संविधानाचा काळ आहे, विचारांचा काळ आहे. आणि आम्ही सुद्धा या भारताचे नागरिक आहोत, आम्ही सुद्धा या भारतात मतदानाचा अधिकार आहे आणि आम्हाला जर कुणी गृहीत धरत असेल तर आम्ही त्यांना सत्तेवरून बेदखल करू.
संजय गायकवाडांनी जे वक्तव्य केलं भुजबळ साहेबांबद्दल, संजय गायकवाडांना तुमचा काय इशारा आहे?
संजय गायकवाड येऊ घातलेल्या निवडणुकीत आमदार नसणार आहे, तो मटक्याच्या ठेल्यावरती असणार आहे. संजय गायकवाड, संजय शिरसाट हे येऊ घातलेल्या काळात माजी आमदार असणार आहेत आणि आमची माणसं तिथं आमदार म्हणून निवडून आलेली असतील.
नक्कीच, तर हे होते Lakshaman Hake, प्रचंड चिडलेले आहेत, ज्यांना जीवे मारण्याची धमकी.